राहाता शहरात बिबट्याने थेट एका दूध डेअरीत प्रवेश करत धुडगूस घातल्याची घटना घडली आहे. बिबट्याच्या हालचाली सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्या असून दूध डेअरीच्या लॅबमध्ये घुसून बिबट्याने उपकरणांची तोडफोड केली. राहाता शहरातील पंचकृष्णा डेअरी येथे आज भल्या सकाळी सहा वाजेच्या दरम्यान बिबट्याचा थरार अनुभवायला मिळाला. परिसरात दोन बिबट्यांची झुंज सुरू असतानाच त्यातील एक बिबट्या थेट सुनील सदाफळ यांच्या मालकीच्या पंचकृष्णा दूध डेअरीत घुसला. कुत्र्यांना चाहूल लागताच त्यांनी जोरात भुंकण्यास सुरुवात केली. भुंकण्यास सुरुवात केली असता गेटजवळ झोपलेल्या सुरक्षा रक्षकाला जाग आली आणि समोर थेट बिबट्याचं दर्शन झाले. बिबट्याच्या हालचाली सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्या आहेत. बिबट्याने डेअरीच्या लॅबमध्ये प्रवेश करत अनेक उपकरणांची तोडफोड केली. मात्र बाहेर पडण्यासाठी रस्ता मिळत नसल्याने बिथरलेल्या बिबट्याने कार्यालयाच्या दरवाजाच्या जाड काचेला धडक घेत काच फोडून बाहेर पळ काढला. यावेळी बाहेर जमा झालेल्या लोकांवर देखील हल्ला करण्याचा प्रयत्न बिबट्याने केला. या सुदैवाने कोणालाही इजा झाली नसली तरी सदाफळ यांच्या लॅबचे मोठे नुकसान झाले आहे.
आज राहाता येथे आमची चितळी रोडला पंचकृष्ण डेअरी असून या ठिकाणी पहाटे पाच वाजल्यापासून माझे मोठे बंधू दत्तात्रय सदाफळ यांनी मला फोन करून उठवलं आणि सांगितलं की बिबट्यांचे या ठिकाणी खूप जो जोराची वाद चालू आहेत, त्यांचे भांडणं चालू आहेत आणि त्या भांडणं करत असताना आमच्या वस्तीवरती माझी डेअरीची जी लॅब आहे पंचकृष्ण डेअरीची, त्यामध्ये एका बिबट्याने सकाळी सहाच्या दरम्यान लॅबमध्ये प्रवेश करून अत्यंत दोन बिबटे खूप वाद घालत असताना आमच्या पूर्ण लॅबचं त्यांनी नुकसान केलेलं असून या आमच्या येथील जे सिक्युरिटी गार्ड आहेत यांनासुद्धा फार मोठा धोका झाला. यांच्याजवळ तो बिबट्या गेला होता आणि या भागात नेहमी बिबट्यांचा वावर असतो. तरी माझी शासनाला ही विनंती की या भागातील बिबट्यांना आपण पिंजरात देऊन याची कायमचा बंदोबस्त करावा, जेणेकरून या भागातील शेतकरी रात्री पाणी भरणे असेल, लहान मुलं, परत आमची जी शेतातील जनावरे याला अत्यंत धोका झाला असून आपण लवकरात लवकर याचा बंदोबस्त करावा, जेणेकरून आपण ज्या आत्ता घटना ऐकत होतो ती आज मी स्वतः प्रत्यक्षदर्शी बघितली, तरी यांना शासनाने कायमस्वरूपीचं एक त्यांचं स्वतंत्र असं त्यांचं बंदिस्त त्यांचा विभाग करावा व आम्हाला या बिबट्याच्या दहशतीतून मुक्त करावं, ही शासनाकडे खरंच ही आमची मागणी आहे. ह्या भागातील नागरिक अत्यंत भयभीत झाले असून लवकरात लवकर बंदोबस्त करावा ही नम्र विनंती.
काय काय म्हणजे बिबट्याने अं, ज्यावेळेस प्रवेश केला नेमकं काय नुकसान आपलं झालंय, किती झालं काय आणि अं, काय तुटलंय आपण?
आपल्या लॅबमध्ये गेल्यानंतर आपल्या लॅबमधले तपासणीचे सर्व जे त्याचे उपक्रम होते, ज्याचे ते साहित्य होतं, ते सर्व त्याने पूर्णमध्ये हैदास घालून तोडलेलं आहे. आणि त्यानंतर त्या बिबट्याने काचेला दरवाजाला धडक देऊन एक तीन चार वेळेस धडका घेऊन तो दरवाजा तोडून परत त्याने परत हमला आमच्यावर केला होता, परंतु काही याच्यात आम्ही बचावलो. तरी शासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावी.